नमस्कार. कर्णिक सरांनी रमाला साईशी लग्न करण्यासाठी मनवलेलं असतं, त्यामुळे रमासुद्धा साईशी लग्न करायला तयार झालेली असते. रमा अक्षयच्या घरी आलेली असते. त्यावेळेला रमा सर्वांना म्हणते, इतके दिवस मी या घरात राहिले, तुम्ही सर्वांनी मला आपलंसं केलं. खरं तर तुम्ही मला या घरात राहू दिलं यासाठी खरंच तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. पण अक्षय, तुम्ही सुद्धा आता तुमच्या आयुष्यात पुढे होताय आणि म्हणूनच मी सुद्धा निर्णय घेतलाय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, कसला निर्णय रमा? रमा बोल. तेव्हा लगेच रमा बोलते, माझ्या आयुष्यात पुढे होण्याचा, मी लग्न करते. हे ऐकून अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, लग्न करतेस? अगं कोणाशी? तेव्हा लगेच रमा बोलते, मी साईशी लग्न करते. हे ऐकल्यानंतर तर पार्वती आजीला धक्काच बसतो. तेव्हा मात्र इरावती बोलते, बरं झालं तू लग्नाचा निर्णय घेतलास ते. खरं सांगायचं तर एकदम मस्त गोष्ट केलीस. आणि खरं सांगू का, तू लग्न करच ग त्या साईशी, म्हणजे कसं आमच्या पाठीमागचा व्यापसुद्धा जाईल. तेव्हा पार्वती आजी बोलते, तू जरा गप्प बसशील? तुला काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची? इरावती, तुझ्या तोंडाचा पट्टा आवर. तेव्हा इरावती बोलते, मम्मा तू मला काय बोलतेस? अगं तिने योग्यच निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयात मी तिची साथ देते आणि तू मात्र असं बोलतेस. तुला असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच आई आजी विषय वाढवताय आणि तसंही मला या बोलण्याचं काहीच वाटत नाही आहे. खरं सांगू का आई आजी, मी निर्णय घेतलाय, मला सुद्धा आयुष्यात पुढे व्हायचं आहे आणि खरं सांगायचं तर मला आता कोणताच विषय वाढवायचा नाही, त्याचमुळे मी या घरातून निघून जायला आली आहे. हे ऐकल्यानंतर अक्षयचे तर धाबेच दणाणतात. रमा तिच्या बेडरूममध्ये निघून गेलेली असते, पण आरोही मात्र खूपच रडायला लागते. आरोही पार्वती आजीला म्हणते, आई आजी तू सांग ना तिला, मला माझीच आई पाहिजे. तेव्हा मालविका लगेच आरोहीजवळ जाते आणि आरोहीला म्हणते, आरोही बाळा असं काय करतेस? अगं तुझी आई आता मी आहे, तुझ्या बाबांचं आणि माझं लग्न होणार आहे ना, मग तू असा विचार का करतेस? प्लीज बाळा असं नको करूस. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, मला तू मम्मा म्हणून नको आहेस, तू माझी आई नाही होऊ शकत, मला माझीच आई पाहिजे. तेव्हा मात्र आरोहीला मोठ्यानी मालविका ओरडते. ती मोठ्यानी बोलते, आरोही बस कर, काय चाललंय नुसतं आई आई आई? तिने घेतलंय ना तिला लग्न करायचं आहे म्हणून, मग तू कशाला बोलतेस ग मध्ये मध्ये, गप्प बस ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मालविका तोंडाला आवर घाल, काय बोलतेस तू? तुला तिच्याशी बोलताना नीट येत नाही का? आणि जर का येत नसेल तर उगाचच विषय वाढवू नकोस.
रमा इकडे स्वतःची बॅग भरत असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, मला वाटलं सुद्धा नव्हतं कधी माझ्यावरती ही वेळ येईल म्हणून, मला हा निर्णय घ्यावा लागेल म्हणून. खरं सांगायचं तर मला हा निर्णय नाही घ्यायचा आहे. मनापासून तर मला साईशी लग्न करायचंच नाही. मला जर का लग्न कोणाशी करायचं असेल तर यांच्याशी. पण जाऊ देत ना, नशिबाने जे माझ्यासमोर आणलंय त्याला मला सामोरं जावंच लागणार. आणि आता मला हा विषय नाही वाढवायचा, आता हा विषय बंद करायचा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा रमा बोलते, या ना, बोला ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू योग्य तोच निर्णय घेतलास. तू सुद्धा तुझ्या आयुष्यात पुढे होतेस हे ऐकून मला खरंच खूप चांगलं वाटलं. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला आनंद झालाय ना, मग संपलं, बाकी मला काय पाहिजे, तुम्ही खुश म्हटल्यावरती सगळंच खुश. तेव्हा अक्षय बोलतो, असं का बोलतेस रमा, तुला साईशी लग्न करायचं आहे ना? तेव्हा लगेच रमा बोलते, आता हे कोणाला सांगायचं, मला साईशी लग्न करायचं आहे की नाही हे माझं मला माहिती, पण कितीही काही झालं तरी सुद्धा आता मी जो निर्णय घेतलाय ना तो योग्य आहे आणि तो निर्णय चुकीचा आहे असं मला तरी वाटत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा खरंच बरं झालं तू साईशी लग्नाचा निर्णय घेतलास आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र रमा त्याच्याकडे बघून हसते. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, नाहीतरी तुला हेच करायचं होतं ना, तुला त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हा तुमचा गैरसमज आहे अक्षय, तुम्ही असा विचार का करताय? अक्षय प्लीज तुम्ही असा विचार नका करू, खरं सांगायचं तर तुमचं खूप मोठं चुकतंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ते काही नाही, तुला फक्त बेस्ट ऑफ लक करायला आलो होतो तुझ्या पुढील आयुष्यासाठी. तेव्हा मात्र रमा बोलते, तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यासाठी बेस्ट ऑफ लक. आणि लगेच रमा बॅग घेऊन बाहेर आलेली असते. तेवढ्यात पार्वती आजी रमाला बोलते, रमा तू हे करतेस ना ते खूप चुकीचं करतेस, असं का करतेस बाळा? अगं तुझं प्रेम कोणावरती आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच रमा बोलते, आई आजी माझं प्रेम कोणावरतीही असलं तरी सुद्धा एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे मला आता या घरात नाही राहायचं. आणि जरी मला कोणती गोष्ट हवी असली तरी समोरच्याला मी हवी पाहिजे ना, पण समोरच्याचं मात्र काहीच मत येत नाही. तेव्हा अक्षय रमाकडे बघत असतो. त्यावेळेला आरोही रमाजवळ येते आणि रमाला बोलते, आई तू फक्त माझी आई आहेस आणि तू असा निर्णय नाही घेऊ शकत. आई प्लीज जरा तू विचार कर, तुझ्या या निर्णयामुळे मला त्रास होतोय.
तेव्हा लगेच आरोहीला रमा बोलते, आरोही बाळा असं नाही करायचं. तुझ्या बाबांनी सुद्धा आता दुसरं लग्न करण्याचा विचार केलाय ना, मग मी का अशीच राहू? बाळा तू सुद्धा माझा विचार कर ना. तेव्हा लगेच आरोही म्हणते, ते काही नाही आई, तू माझा विचार करायचा आहेस. तू जर का असं केलंस ना तर आई मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, आरोही बाळा शांत हो, अगं घाई गडबडीत असा निर्णय घेऊ नकोस. बाळा तुला समजतंय का तू काय वागतेस ते? तेव्हा आरोही बोलते, नाही आई, आई आजी आईला सांग, आईने कुठेच जायचं नाही. जर का आई इथून गेली ना तर मी कधीच तिला दिसणार नाही. तेव्हा मात्र रमा आरोहीच्या तोंडावर हात ठेवत बोलते, काय चाललंय आरोही तुझं, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच आरोही बोलते, तू माझी आई आहेस ना, तरी सुद्धा तू असा निर्णय कसा काय घेऊ शकतेस? तू बाबांना सोडून दुसऱ्याशी लग्न कसं काय करू शकतेस? तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, आरोही बस कर, तुझं हे वागणं मला अजिबात आवडत नाही आहे. आणि आरोही लगेच तिथून निघून गेलेली असते आणि तिने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. रमा जोर जोरात हाका मारत असते. तेव्हा अक्षय बोलतो, तुला काळजी करायची गरज नाही, माझ्या मुलीला कसं सावरायचं ते मी बघेन, तू जा इथून. आणि तेवढ्यात पार्वती आजी रमाला बोलते, रमा असं नको करूस, रमा तू खूपच चुकीचं वागतेस. रमा स्वतःच्या मुलीचा विचार कर, तिच्या भविष्याचा विचार कर. तुला खरंच असं वाटतंय की मालविका तिला आईचं प्रेम देईल? तेव्हा लगेच रमा बोलते, या गोष्टीकडे यांनी लक्ष द्यायचं आहे, मी नाही. आणि खरं सांगायचं तर तिची आई म्हणून तिच्यावरती माझं लक्ष तर असणारच, मी माझ्या जबाबदारीपासून लांब पळतच नाहीये. पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला माझ्या आयुष्यात आता पुढे व्हायचं आहे, कारण मला कोणालाही माझ्या आयुष्यात अडकवून ठेवायचं नाही. हे ऐकल्यानंतर मात्र अक्षय रमाकडे बघतच बसतो आणि तेवढ्यात रमा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मी आता इथून निघून गेलेलीच बरी. आणि तेवढ्यात तिथे जोरजोरात मोठमोठ्याने ओरडत आर्था आलेली असते आणि आर्था मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज रमा मामी असं करू नकोस, तू असं का करतेस? तू कुठेही जाणार नाहीयेस, तू इथेच थांबणार आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, आर्था आर्था असं नको करूस. त्यावेळेला आर्था बोलते, पण आरोही दरवाजा उघडत नाही आहे, तिला तरी थांबवण्यासाठी तू इथेच थांबशील ना? तेव्हा लगेच रमा बोलते, काय आरोही दरवाजा नाही उघडत? अगं तू काय बोलतेस? तेव्हा लगेच आर्था बोलते, मी तुला सांगते ना, आरोही दरवाजा नाही उघडत आहे.
तेव्हा मात्र रमा खूपच घाबरते आणि रमा आरोहीच्या रूममध्ये जात असते. तेवढ्यात मात्र इरावती बोलते, अगं जा ना तू, आम्ही बघू ना आता काय करायचं ते. तू ठरवलंयस ना सगळ्या गोष्टींपासून लांब जायचं म्हणून, मग तू असं का वागतेस? तेव्हा लगेच रमा इरावतीला बोलते, इरावती मॅडम, नको त्या गोष्टींमध्ये पडू नका आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टीच बंद करा. मी माझ्या मुलीच्या कोणत्याच गोष्टीमधून बाहेर पडलेली नाही आणि प्रत्येक वेळेला तिला जेव्हा गरज असेल ना तेव्हा तेव्हा मी तिच्या जवळ येणार. तुम्ही मला अशा अडवू शकत नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, मग सरळ सरळ सांग ना ही सर्व नाटकं चालू आहेत म्हणून. तेव्हा रमा बोलते, तुम्हाला हे वाटतं त्याला मी काहीच करू शकत नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, मी माझ्या मुलीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये असणार. आणि ती इरावतीला जोरात ढकलते आणि आरोहीच्या रूमकडे जाते. आरोही आतमध्ये एकटीच असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आरोही बाळा असं करू नकोस, आईचं ऐकणार नाहीस का तू? तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही, मला कोणाचंच ऐकायचं नाही, आत्ताच्या आता तू इथून निघून जा. तुला नाही ना माझ्या बाबांशी लग्न करायचं, तुला त्या साई अंकलशी लग्न करायचंय ना, कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच तुला आई म्हणून स्वीकारणार नाही. तेव्हा रमा बोलते, बाळा तू असं नको बोलूस, दरवाजा तर उघड, तुझ्या आईचं ऐकणार नाहीस का तू? तेव्हा लगेच आरोही बोलते, मीच का ऐकायचं तुझं, तू का ऐकत नाहीयेस माझं, तू सुद्धा माझं ऐक ना. हे ऐकताच लगेच रमा बोलते, ठीक आहे, मी सगळ्या गोष्टी तुझ्या ऐकेन, तू दरवाजा तर उघड. आणि तिने दरवाजा उघडलेला असतो. तेव्हा रमा आरोहीला मिठी मारत बोलते, आरोही बाळा असं पुन्हा करू नकोस, या गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का, मला खूप त्रास झाला, तू कशी आहेस कशी नाही, मनाला खूपच लागत होतं, खरं सांगायचं तर खूपच भीती वाटत होती. तेव्हा आरोही बोलते, आई मला दुसरं काही नको, मला बाबांसोबत तुझंच लग्न झालेलं पाहिजे. तेव्हा लगेच रमा बोलते, पण तुझ्या बाबांना सुद्धा असं वाटलं पाहिजे ना, तुझे बाबा तर दुसऱ्याशी लग्न करतायत. तेव्हा आरोही म्हणते, असं काही नाही, बाबांना काय बोलायचंय ते बोलू देत, पण तू माझ्या बाबांशीच लग्न करायचं. आई तू मला वचन दे की तू माझ्या बाबांशी लग्न करशील. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आरोही काय चाललंय तुझं, का तू असं वागतेस, तुला कळतंय का तू काय करतेस ते? आरोही प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र आरोही खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही बाळा शांत हो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बस झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा, हा विषय इथल्या इथे संपवा.
आणि रमा तू जा, तू हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही आई, तू जर का इथून निघून गेलीस ना तर मी सुद्धा तुला परत कधीच दिसणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, तुझी काय इच्छा आहे? मी साई अंकलशी लग्न करू नये ना? मी नाही करत, मी त्यांना नकार कळवते. पण बाळा, असे शब्द तोंडातून काढायचे नाहीत. माझ्यासाठी तू महत्वाची आहेस, बाकी कोणीही नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आरोही, परत जर का तू असे शब्द तोंडातून काढलेस ना तर बघ. तेव्हा मात्र आरोही बोलते, नाही काढणार, पण तू सुद्धा मला सोडून कुठेच जायचं नाही, माझ्या सोबतच राहायचं. तेव्हा रमा बोलते, हो मी तुझ्या सोबतच राहीन. तर इकडे अक्षय म्हणत असतो, रमा तू जा, तुझ्या आयुष्यात पुढे हो, उगाचच तू आरोहीसाठी अडकून राहू नकोस. आरोहीचं काय करायचं आणि काय नाही ते मी बघेन. तेव्हा रमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, 9 महिने पोटात मी तिला वाढवलंय, त्यामुळे तिच्या बाबतीत कोणता निर्णय घ्यायचा आणि कोणता नाही याचा हक्क मला सुद्धा आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आहे ना, मी कुठे नाकारतोय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुला तुझ्या आयुष्यात पुढे व्हायचंच आहे ना, मग तू आरोहीमुळे का अडकून राहतेस? तेव्हा लगेच रमा अक्षयला विचारते, तुम्हाला खरंच असं वाटतंय की मला हे लग्न आनंदाने करायचं आहे? एक नाईलाज म्हणून मी हे लग्न करणार आहे, कारण मला साईंना असं उदास झालेलं नाही आवडणार, साईंच्या चेहऱ्यावरचं हसू मला असं गेलेलं नाही आवडणार. ते फक्त माझ्यासाठी थांबलेत, नाहीतर ते कधीच लग्न करणार नाहीत असं त्यांनी मला सांगितलंय. तेव्हा मात्र काही करून लवकरात लवकर तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि प्लीज रमा तू आता इथून निघून जा. तेव्हा रमा बोलते, ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना मी इथून निघून जावं म्हणून, तर मी जाते, कायमची जाते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझ्या आरोहीच्या आयुष्यात कायम असणार. तेवढ्यात आरोही आलेली असते आणि तिने रमाचा हात घट्ट पकडलेला असतो आणि ती त्याच वेळेला बोलते, साई अंकलला फोन लावतेस ना आई, लवकरात लवकर लाव आणि साई अंकलला नकार दे. तेव्हा रमा बोलते, हो लावते बाळा, तू नको काळजी करूस. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही माझ्या समोरच लाव आणि त्याला नकार दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा साईला लग्न करण्यास नकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.